Buldhana जिल्ह्यातील महत्त्वाची समजल्या जाणाऱ्या खामगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. अंतिम दिवशी मोठ्या संख्येने अर्ज दाखल झाल्यामुळे निवडणुकीच्या रिंगणातील चुरस आता शिगेला पोहोचली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदासाठी 8 अर्ज दाखल करण्यात आले आहे, तर विविध प्रभागांमधून नगरसेवक पदासाठी 166 अर्ज दाखल झाले असून एकूण नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी मिळून एकूण 174 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यात प्रबळ पक्षांच्या अधिकृत उमेदवारांसह बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांचाही समावेश आहे, ज्यामुळे अनेक प्रभागात तिरंगी तर कुठे चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. अनेक इच्छुकांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट मिळण्याची वाट पाहिली, मात्र ज्यांना त्यांच्या मूळ पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही त्यांनी त्वरित पक्षाची अदलाबदल करत दुसऱ्या पक्षात प्रवेश करून किंवा अपक्ष म्हणून आपला अर्ज दाखल केला. यामुळे निवडणुकीच्या रिंगणातील राजकीय समीकरणे बदललेली असून अनेक दिग्गज नेत्यांना आता आपल्याच जुन्या सहकाऱ्यांशी संघर्ष करावा लागणार आहे. आज रोजी 4 अर्जावर हरकती घेण्यात आल्या होत्या, त्यातील 2 अर्ज बाद करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी 19 नोव्हेंबर पासून ते 21 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. अर्ज माघारीनंतरच खऱ्या अर्थाने लढती निश्चित होतील आणि प्रचाराचा धुरळा उडणार आहे.
नगरपालिका निवडणूक 2025 यामध्ये नगराध्यक्षपदाकरिता एकूण 14 अर्ज आले होते. छाननी अंती 14 अर्ज असून त्या छाननी अंती काही लोकांचे रिपीट अर्ज होते आणि काही उमेदवारांचे अर्ज रिजेक्ट झाले आणि डमी कॅन्डिडेट्स पण बाद झाले. या सर्व प्रक्रिया करून नगराध्यक्षपदाकरिता आता 8 उमेदवारांची वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी पब्लिश झालेली आहे. तसंच सदस्यपदाकरिता 166 उमेदवार वैधरित्या नामनिर्दिष्ट झालेले असून प्रभागनिहाय त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. सध्या उमेदवारी मागे घेण्याचा कालावधी आजपासूनच चालू झालेला आहे. रोज कार्यालयीन वेळेमध्ये ही माघारी घेण्याची प्रक्रिया जेथे ज्या प्रभागामध्ये अपील आहे तेथे 21 तारखेपर्यंतच माघारी घेण्यासाठीचा कालावधी आहे. परंतु ज्या प्रभागामध्ये अपील झालेली असेल त्या प्रभागामध्ये मात्र 25 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत माघारी घेण्याची तरतूद आहे.